मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. महाराजांनी सुरत लुटली हा शब्द शब्दशः खरा धरला तर जितका वाद सुरतेत त्यावेळी झाला नसेल तेवढा वाद सुरतेच्या लूट या शब्दावरून आता महाराष्ट्रात होऊ लागलाय. सुरत आणि गुजरात याचा कायम तिरस्कार करणाऱ्यांना महाराजांचा सुरतेतील पराक्रम म्हणजे लूट वाटतो. अर्थात ही लूट आमच्या डोक्यात कोण घातली, महाराजांची ती लूट होती का, या सगळ्याविषयी आपण जरा सविस्तर चर्चा करणार आहोत. यावर अनेक विषय येतील, अनेक व्हिडिओ येतील आणि त्यातून हा विषय जरासा शांतपणे समजावून सांगण्याचा प्रयत्न होईल. मुद्दा हा येतो की जेव्हा केव्हा महाराजांचा विषय निघतो तेव्हा तेव्हा महाराजांच्या वरती कोण बोलतंय, काय बोलतंय नाही, कोण बोलतंय यावरून वाद वाढवला जातो. त्यामुळं मी छत्रपती शिवाजी महाराजांना अगदी माझ्या बापाला लुटेरा म्हणणार नाही असं म्हणणाऱ्या Devendra Fadnaviसांच्या वरती असेच वाद वाढवले गेले होते. सुरतेची लूट लूट होती की आणखी काही याबाबतची चर्चा आपण करणार आहोत. ते इतिहासाचे अभ्यासक आणि आपले नेहमी चर्चेत येणारे Prakash Mahajan काकांसोबत. काका, खूप खूप स्वागत आहे, मनपूर्वक स्वागत आहे Analyser मध्ये आपलं. खरं तर आता या लूट या शब्दावरून जो काही गोंधळ माजलाय त्या गोंधळावर तुम्ही काय म्हणाल पहिल्यांदा?
खरं म्हणजे Devendra Fadnavis अभिनंदनच केलं पाहिजे
हम्म
की Devendra Fadnavis ही पहिली व्यक्ती मला वाटतं स्वातंत्र्यानंतर किंवा बऱ्याच एक शंभर वर्षात अशी निघाली की ज्यांनी सांगितले की छत्रपती शिवाजी महाराजांना मी लुटारू मानणार नाही, त्यांनी सुरतेची लूट केली नाही. खरं म्हणजे ते एक राजकारणी आहेत, पण त्यांचं हे इतिहासातलं योगदान न विसरता आहे. मी इतिहासात आपण बऱ्याच जणांची व्याख्यानं ऐकली, मी कुरुंदकर ऐकले, बाबासाहेब पुरंदरे ऐकले. मी आता प्राध्यापक बाळकृष्ण यांनी छत्रपती शिवाजी महाराजावर जे खंड लिहिले कोल्हापूर विद्यापीठाने ते प्रकाशित ते वाचले, जयसिंगराव पवार वाचले, विजयराव देशमुख वाचले, केळुसकरांचं वाचलं. सगळ्या पुस्तकामध्ये महाराजांनी सुरतीची लूट केली हे एक म्हणजे रूढ अर्थाने तेच वापरलं गेलं आणि या सगळ्यांना छेद देणार Devendra Fadnavis वक्तव्य.
मुळात हा लूट शब्द आला कुठून, कसा आला?
मूळ असं आहे की इतिहास लिहिला कोणी तो, इतिहास लिहिणारे सगळे छत्रपती शिवाजी महाराज आणि पुढे मराठा साम्राज्यांचे शत्रूच होते.
हम्म हम्म
त्यात इंग्रज होते, त्यात मोगल होते, काही प्रमाणात राजपूत होते. या सगळ्यांना मराठ्यांचा कुठं ना कुठं तरी एक द्वेष होता. आणि मग मराठ्यांना कसं बदनाम करता येईल?
हा मराठ्याच्या द्वेषाचं कारण काय होतं ब्रिटिशांच्याकडून खास करून?
हो, कारण एक काळ मराठ्यांनी भारताच्या भूभागावर, फार मोठ्या भूभागावर म्हणजे राज्य केलं. हा एक काय रूढ अर्थानं इंग्रजांनी मोगलाकडून भारत जिंकला हे जरी म्हणत असले तर खरा इंग्रजांनी मराठ्यांशी लढाई करूनच भारत जिंकला. नाम मात्र मोगल त्यावेळेस सत्ताधीश होते, सगळे मराठेच. साधारण एक सतराशे दहा अकरा नंतर मराठ्यांनीच सगळं चालवलं. आणि हा राग इंग्रजांच्या मनात होता, कारण बऱ्याच वेळेस इंग्रजांना मराठ्यासमोर पराभव पत्करावा लागला. आणि मग लेखक कोण होते? त्या लेखकांनी मग हा इतिहास लिहिताना मराठ्यांना कसं बदनाम करता येईल, मराठी लुटेरी होते, लुटून येत होते, हाच एक रूढ चालू.
शिवाजी महाराजांची जी स्वारी झाली सुरतेवरती, ती सुरतवर स्वारी करण्याचं आणि तिथून स्वराज्याची वसुली करण्याचं कारण काय होतं?
हे पहा, शाहिस्ते खानाला औरंगजेबाने शिवाजी महाराजावर
पाठवलं लाल महाल, हा
पाठवलं आणि प्रचंड मोठा साहित्य सामुग्री लष्कर घेऊन शाहिस्ते खानात स्वराज्यात कसा घुसला तो मार्ग पाहण्यासारखा आहे.
हम्म
म्हणजे त्यावेळेस Aurangabad नगर आणि नगरहून Pune असं सरळ जाता आलं असतं, पण तो तसं न जाता वाकड्या वाटेनं स्वराज्यात घुसून अगदी सुप बिप असा भाग, बारामती बिरामती असं लूटपाट करत जाळपोळ करत तो पुण्यात घुसला आणि जवळपास पुण्यात दोन वर्षाच्या वर त्याचा मुक्काम होता. आणि त्या काळात आजूबाजूला मग तो चाकणच्या किल्ल्यावरचा हल्ला किंवा ठिकाणी, त्यामुळं स्वराज्याची धूळधाण झाली, प्रजा नागावली गेली, लुटली गेली. त्याच्यामुळं स्वराज्य जवळपास डबघाईला आलं. मग ही तूट कशी भरून काढायची? एक तर प्रजा आधीच नागावली, तिच्यावर तर तुम्ही कर बसवू शकत नाही.
कर कर बसवू शकत नाही.
आणि शिवाजी महाराजांचा स्वभाव तसा नव्हता, ते काही मोगलासारखे नव्हते, तुम्ही मारा काही करा आमचा आम्हाला कर द्या, असं त्यांचा स्वभाव नव्हता. म्हणून महाराजांनी योजनापूर्वक या सगळ्यांची भरपाई करण्यासाठी म्हणून त्या काळात हे सुरत अत्यंत समृद्ध बंदर होतं.
हम्म
जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के भारताचा व्यापार सुरत मार्गे व्हायचा. मक्केला जायला सुद्धा इथून जावं लागायचं. बहुतेक सगळ्या परदेशी राजवटींच्या तिथे वखारी होत्या, व्यापारी होते. आणि ती पण अजून एक गंमत अशी की सुरतीचं हे जकातीचं उत्पन्न हे काही राज्याच्या सोयीसाठी खर्च होत नव्हतं. ते शहाजहाननी आपली आवडती मुलगी आणि औरंगजेबाची मोठी बहीण जहाआराला आजच्या भाषेत त्याला पॉकेट मनी म्हणून दिलेलं होतं,
तिच्या खाजगी खर्चासाठी म्हणून.
खाजगी कारसाठी. आता त्यावेळेस सुरतेचं जकातीचं उत्पन्नाच्या आकड्यावर बरेच मतभेद असतील, पण एक पंधरा ते पंचवीस लाखाच्या मध्ये वार्षिक जकात गोळा व्हायची त्या काळात. आणि मग महाराजांना शेवटी आपल्या स्वराज्याला जगवणं भाग आहे, सैन्य जगवणं भाग आहे, जनतेला सूट देणं भाग आहे, जनतेकडून तर कर वसूल करता येत नाही. अशा उद्देशाने महाराजांनी सुरतेवर स्वारी केली. लूट कुणाची होती? लूट सर्वसामान्य माणसाची होती, त्याला लूट म्हणतात. ज्या व्यापाऱ्यांनी प्रचंड नफा कमवला, तर शिवाजी महाराजांनी सांगितलं की तुम्ही मला इतके पैसे द्या आणून, तर मी काही करत नाही. पण त्यावेळेस तो सुरतेचा सुभेदार इनायत खान होता, त्याने एक दुर्लक्ष केलं आणि मग महाराजांनी व्यापारी लुटले. त्याच्यात सुद्धा जे व्यापारी जनतेच्या किंवा गोरगरिबाच्या कामाला येत होते, अशा व्यापाऱ्यांना त्यांनी त्यातून वगळलं. एक फादर सुद्धा अँब्रोज ते सापडले होते, त्यांनाही त्यांनी सोडून दिलं. पण सामान्य माणसाला कधी महाराजांनी हात लावला नाही.
त्याला लूट म्हणता येणार नाही, ती फक्त वसुलीच होती.
पण शेवटी भरपाई कुठून करणार? आणि मला सांगा की महाराजांनी हे लुटलेलं का वैयक्तिक स्वार्थासाठी वापरलं, वैयक्तिक महाल उभा केले, वैयक्तिक काही चैनीच्या वस्तू, असं काही नव्हतं. महाराजांनी तो सगळा आणलेला पैसा स्वराज्यासाठी कामाला आणला आणि त्यातून सिंधुदुर्ग बांधला महाराजांनी.
हो, सुरतीच्या पैशातूनच बांधलेलं आहे.
मग महाराजाला तुम्ही लुटारू ठरवतात. एक महाभाग तर आता मी कोणत्या पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी तर खंडणी म्हणले.
मी ते ऐकू का तुम्हाला आणि प्रेक्षकांना? जरा बघा, एका पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी महाराजांनी खंडणीचा विषय कसा केलाय तो ऐका.
छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेला कळवलेलं होतं की तुम्ही आम्हाला एवढी खंडणी द्या. ती खंडणी मिळाली नाही. तिकडून एक दूत पाठवण्यात आला, ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर हल्ला करून छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्याचा प्रयत्न केला. त्याचा तिथंच शिरच्छेद झाला आणि मग मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी जाऊन सुरत लुटण्याचं काम केलं.
ही ऐकल्यावर तुम्हाला खंडणी वाटते महाराजांनी केलेली गोळा?
काय तुम्ही काय बोलताय काय? फक्त शिवाजी महाराजावर एक तुमचा कॉपीराईट आहे म्हणून तुम्ही त्यांच्याविषयी काही बोलताय? खंडणीचा अर्थ काय होतो?
दुसऱ्याच्या उत्पन्नामध्ये आपण जाऊन हिस्सा मागणं, आपला काही संबंध नसताना, त्याला खंडणी म्हणतात.
हा, शंभर कोटी Mumbai त गोळा केलेले बारवाले बारवाले दारू एकाची विकणार दुसरा पिणार तिसरा आणि शंभर कोटी.
हो, शंभर कोटी हे ते खंडणीचा प्रकार आहे. अहो कशाला एका सनदी अधिकाऱ्यानं, म्हणजे तो काय ऍडिशनल चीफ सेक्रेटरी पदाचा होता, लॉटरीमध्ये यांच्यावरच खुद्द आरोप केलेले,
हा हम्म
यांच्यावरच आरोप केलेले, त्याला खंडणी म्हणतात.
हा हा हम्म.
आणि तुम्ही महाराजाला खंडणी घेतली म्हणून खंडणी कोर्ट ठरवलं तुम्ही महाराजाला, महाराजाला लुटारू ठरवलं. म्हणून Devendra Fadnavis कौतुक करायला पाहिजे की हा एक अशी व्यक्ती निघाली की त्यांनी ह्या नवीन विषयाला तोंड फोडलं. त्यांनी सांगितलं नाही मी छत्रपतींना कारणच नाही, पण हे जाहीर मानण्याचं धारिष्ट दाखवलं Devendra Fadnavis.
नाही, आपणही लुटारू म्हणायचं काही कारणच नाही, ते लूट नव्हतीच, ती छात लेकीच्या आणि बहिणीच्या खर्चापोटी दिलेल्या खाजगी बंदरातून, म्हणजे अगदी स्पष्ट सांगतो, पुन्हा सांगतो, लेकीच्या खर्चासाठी, बहिणीच्या खर्चासाठी जकातीच्या उत्पन्नाला दिलेल्या ठिकाणावरून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यात त्यांच्यामुळेच घडलेल्या नुकसानीची भरपाई तिथल्या संपत्तीला आपल्याकडे घेऊन केली होती, ती वसुली होती, लूट नव्हे, खंडणी नव्हे. त्यामुळं आम्ही आमच्या बापाला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना कधीही लुटारू म्हणायला तयार होणार नाहीत. काका, या अशा स्वरूपाच्या इतिहासांना खूप पुढे नेलं जातं, खूप पुढे नेलं जातं. एक तो नवा मुद्दा अजून काढला की एक असेच इंग्रजीत नावाचे, इंद्रजीत नाव वाटतं त्यांचं, असे इंग्रजीत इंग्रजीत ते मी इंग्रजीत यासाठी म्हणत असतो की सगळा असा विकृत इतिहास ब्रिटिशांचा असतो आणि त्याला पुढे येणारे काही इतिहासकार असतात, त्यांनी सांगितलं की नगरच्या हा
इंद्रजित सावंत, मला सांगा, इंद्रजित इंद्रजित सावंतांनी मध्ये आणि ठामपूर्वक त्याने असं एक वक्तव्य केलं की नगरच्या शहा शरीफ दर्ग्यावरून शहाजी आणि शरीफजी नावं ठेवली आणि त्याच्यानंतरच भोसले खानदानीचा उत्कर्ष झाला, हे त्यांचं वाक्य आहे.
हा हा त्याच मुद्द्यावर येतोय मी. हा हो हो हे फार गंभीर आहे, हे फार गंभीर आहे.
आणि याला वासी बेंद्रेच्या त्या एका पुस्तकात याला छेद आहे. आणि आता अलीकडे डॉक्टर संजय गायकवाडनी जे शहाजी महाराजावर पुस्तक लिहिले त्याच्यात त्यांनी पुरावे दिले की हे नाव भोसले खानदानी तर
तुम्ही तुम्ही जो पुरावा म्हणताय तो पुरावा मी वाचकांना दाखवतोय. तुम्ही आता बघताय ते थेट त्या पुस्तकाचं मुखपृष्ठ बघताय, डॉक्टर संजय गायकवाड यांनी लिहिलेलं ते पुस्तक आहे. आणि त्यानंतर जे बघणार आहात त्या पुस्तकातलं पान क्रमांक पस्तीस आणि पान क्रमांक छत्तीस. आता या पुस्तकात मजकूर काय लिहिलाय तो तुम्हाला मी वाचून दाखवतोय. शहा म्हटले की मुस्लिम नाव असे आपणाला वाटते, त्यातल्या त्यात आदिलशहा, निजामशहा, कुतुबशहा या नावामुळे तर आणखी यावर शिक्कामोर्तब होते. तद्वतच शरीफ हे तर पूर्णपणे मुस्लिम धाटणीचे नाव.
त्यामुळे शहा शरीफ दर्गा आणि शहाजी आणि शरीफजी नावे याचा निकटचा संबंध प्रथमदर्शनी वाचकास किंवा ऐकणाऱ्यास जाणवतो. शहाजी आणि शरीफजी ही नावे पूर्वी कधीही हिंदू धर्मीय लोकांमध्ये किंवा मराठा समाजात नव्हती. अशा प्रकारे एक वरकरणी समज, गैरसमज पसरवण्यात आलेला आहे. त्यामुळे अनेकांना असे वाटते की शहाजी आणि शरीफजी ही नावे निश्चितच शहा शरीफ दर्ग्यावरून ठेवलेली असेल. त्यामुळेच मालोजी राजांच्या पत्नीचा आणि नवसाचा संबंध जोडला गेला असावा असे दिसते. शहाजी आणि शरीफजी ही नावे मराठा समाजात जुनी आहेत. पौराणिक थाटाच्या घाणेरड्या कथा संत साधूंना व राजे सरदारांना केवळ नंतरच्या कार्यशून्य पिढ्यांनी आपल्या योगक्षेमार्थ व वडिलांच्या नावावर मोठेपणा भोगण्याच्या इच्छेने जोडलेल्या आहेत. मात्र त्या असत्य व अव्यवहार्य आहेत. अशा कथा महाराष्ट्राच्या खऱ्या इतिहासाचा लोप करण्यास व महाराष्ट्रीय संस्कृतीबाबत इतरांना हीनत्व दाखविण्यास कारणी लागलेल्या आहेत. शहाजी व शरीफजी ही दोन्ही नावे शहा शरीफ अवलियाचा प्रसाद म्हणून ठेवली म्हणजे ही अर्थात नूतनच नावे उपयोजण्यात आली असा अर्थ निघतो, परंतु तशी वस्तुस्थिती दिसत नाही. एका चौदा मार्च पंधराशे अडुसष्टच्या पत्रात साखर खेडले प्रो पाडिये पेडगाव या गावची मोकदमी राजश्री शरीफजी राजे भोसलेकडे असल्याचे लिहिले आहे. त्यावरून शरीफजी हे नाव भोसले घराण्यात निदान पंधराशे चाळीस सन पूर्वीपासून चालू होते असे दिसते. त्याप्रमाणे वेलवंडखोऱ्याच्या देशमुखाच्या वंशावळीत एक असा उल्लेख आढळतो की रत्नोजी यांची स्त्री जानकाई हिने आपले वतन देशमुखीचे कानोजी बिन शहाजी निंबाळकर महाले साकीन पाटील कराड यास विकत दिले, शके बाराशे एकोणपन्नास सन तेराशे सत्तावीस. प्रभव संवत्सरी मजहर ताम्रपत्र कानोजी महाले यांनी करून घेतले. ते मूल पुरुष कानोजी बिन शहाजी महाले यास पुत्र या उल्लेखावरून शहाजी हेही नाव निंबाळकर घराण्यात म्हणजे शहाजीच्या मातुल घराण्यात चालू होते असे दिसते. सन तेराशे छत्तीसचा सिलिमकर देशमुख घराण्यातील एक मजहर राख सतरा ले पु एक दोन यावर आला आहे. हा जर मजहर खरा असेल तर त्यातही कानोजी वल्द शहाजीराव निंबाळकर सापा कराड यासी जानकाई कोम रत्नोजी व शहाजी इबिन गोविंदराव देशमुख तालुका वे ता वेळवंडखोरे सा सन सातशे सदोतीस व सहीही बौ शहाजी वा जाखोजीराजे देशमुख सुभे खुजस्ते बुनियाद असे उल्लेख आले आहेत. यावरून शहाजी हे नाव मालोजीच्या आप्त निंबाळकर यांच्या कुलात रूढ होते. हा सगळा मजकूर ऐकल्यानंतर काका,
आणि याचा संदर्भ वासी बेंद्रेंच्या पुस्तकातून घेतलेला आहे.
हो, हा सगळा मजकूर ऐकल्यानंतर जवळपास तेराशे वर्ष म्हणजे तेराशेव्या शतकात सुद्धा, चौदाव्या शतकात सुद्धा शहाजी हे नाव होतं.
हो,
पंधराशे चाळीस ला म्हणजे या शरफोजींच्या आणि यांच्या आधी सुद्धा नाव अस्तित्वात होतं. मग या दर्ग्याचा संदर्भ येतो कुठून?
आणि भोसले घराण्यांचे नातेसंबंध असलेल्या निंबाळकर घराण्यात होते.
हो ना, थेट मातुल घरातच.
हो,
या सगळ्याचा संबंध येतो कुठे दर्ग्याशी? मग हे का पसरवलं जात आहे?
काय नाही, विशिष्ट जमातीला काय खुश करण्यासाठी
आमच्या स्वराज्याचा बाप हा सरळ सरळ एका दर्ग्याच्या कृपेनं निर्माण झाला असं म्हणणं कसं वाटतं तुम्हाला? म्हणजे काय, ही कुठली विकृती आहे?
विकृतच माणूस असं बोलू शकतो ना. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्यासमोर लिंग, जात, पंथ यावर काही भेदभाव केला नाही.
नाहीच, कधीच नाही.
पण तुम्ही हे म्हणणं की या दर्ग्यामुळं भोसले खानदानीचा उत्कर्ष झाला, हे का कशामुळं, कुणाला खुश करताय तुम्ही? आणि तुम्ही बोलताय ह्याच्या जागी दुसऱ्या कोणी देशपांडे कुलकर्णीने बोललं असतं तर आतापर्यंत त्याच्या घरावर लोक गेले असते.
हो हो.
मला जे महाराजांना लुटारू ठरवण्यात ग्रँट डफ असेल, कर्नल टॉड असेल किंवा अगदी पंडित जवाहरलाल नेहरू सुद्धा असतील किंवा आत्ताचे हे काय जयंत पाटील किंवा हे जे काही सगळे लोक लुटली लुटली म्हणतात, त्यांना हे लक्षात येत नाही की महाराजांनी स्वतःच्या वैयक्तिक सुखासाठी ही लूट केली. तुमच्या जे तुम्ही लूट म्हणताय, आम्ही लूट म्हणत नाहीत.
हम्म हम्म. म्हणजे कोणत्या मेडिकल कॉलेजला, इंजिनिअरिंग कॉलेजला पैसे पाठवायचे म्हणून कोलकात्याच्या लाल बाजारातून नाही आणले, ते पैसे आणले त्यात सिंधुदुर्ग उभा केला आणि त्याची
हा नाही. आणि मला एका ठिकाणी वाचण्यात मिळालं, म्हणजे प्राध्यापक सदानंद मोरे यांनी शिवराज्याभिषेक पुस्तकात कृष्णाजी आनंद सभासद यांनी महाराजांचं देहावसान झाल्यानंतर एक बारा वर्षांनी एक बखर लिहिली, म्हणजे ती फार म्हणजे काय अविश्वसनीय बखर मानली.
समकालीन आहे, समकालीन आहे ती.
त्याच्यात छत्रपती शिवाजी महाराज आणि युवराज संभाजी महाराज यांच्यात जो संवाद झाला त्यात महाराजांनी संभाजी राजांना सांगितलं आपल्या स्वराज्याची काय स्थिती, काय जायदाद आहे, आणि त्यात सगळे उल्लेख आहेत.
अगदी नारळ
सोनं नाणं किती, अगदी मध कुंकू नारळ खोडे फोडे, आपले सरदार किती, आपले किल्ले किती, दोनशे चाळीस किल्ल्याची यादी आहे. मला सांगा, एक लुटारू मनुष्य सगळं करू शकतो? जनकल्याणाच्या योजना राबवल्या, एक लुटारू माणूस हा करू शकतो? तारतम्य बाळगा ना. फक्त ते देवेंद्र फडणवीसना म्हणले म्हणून तुम्ही शिवाजी महाराजांना लुटारू ठरवायला, हे दुर्दैव आहे.
नाही, ते त्या हो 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 हो.
मुसलमानाला खुश करण्यासाठी तुम्ही सांगताय की शाह शाह शरीफ दर्ग्याहून भोसले खानदानीचा उत्कर्ष झाला, म्हणजे त्यांच्या कर्तृत्वाचं काही त्याच्यात हात नाही. मग असे तर शेकडो लोक त्या दर्ग्यावर गेले असतील, त्यांचा का उत्कर्ष झाला नाही?
थोडा उलटा इतिहास सांगितला तर आता सांगायचं आहे म्हणल्यावर यांचं नाव त्या दर्ग्याला घेतल्यामुळे दर्ग्याचा उत्कर्ष झाला असं म्हणू शकतो आपण.
हा होऊ शकतं, कदाचित लोक ते अजून गेले असते त्याच्यामध्ये.
<laughs> कदाचित गेले असतील.
एक विकृत इतिहास सांगायचा आणि एखादा प्रामाणिकपणे कोणी बोलायला गेले की त्याला जातीहून टा लक्ष करायचं, हे चूक आहे. म्हणून देवेंद्र फडणवीसचे आता तर देवेंद्र फडणवीस यांची इतिहासात नोंद झाली पाहिजे की हा पहिला माणूस आहे ज्यांनी शिवाजी महाराजांनी लूट केली नाही असं मानणारा.
काकांचं स्पष्ट वाक्य ऐकल्यावर ते अगदीच खरं वाटू लागतं की देवेंद्र फडणवीसांची नोंद झालीच व्हायला हवी, कारण इतिहासात पहिल्यांदा कोणीतरी माझा बाप लुटारू नव्हता हे सांगून ठेवलं. तो अमिताभ बच्चनचा डायलॉग आठवतो ना, मेरा बाप जेब कतरा है, चोर है, आणि हे वाक्य त्याच्या हातावर लिहिलेलं असतं आणि ते वाक्य तो नाकारतो. तशी स्थिती आम्हीही सांगायला हवी, कारण छत्रपती शिवाजी महाराज कोणी साधारण माणूस नाहीये, तो महाराष्ट्राचा बाप आहे, तो महाराष्ट्राचा इतिहासातला बाप आहे आणि अशा आमच्या बापाला लुटारू म्हणल्याचं आम्ही कधीच सहन करणार नाही. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराज लुटारू नव्हते, उलट त्यांनी वसुली केली स्वराज्याच्या झालेल्या नुकसानाची, हे ठामपणे आपण सांगायलाच हवं. काका, खूप खूप आभार, आपण आलात, बोललात, त्याबद्दल धन्यवाद.